दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालक संलग्न सी टू संपूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा इशारा या अगोदर आपण प्रशासनाला दिला होता, आरोग्य मंत्र्यांना दिला होता. आमच्या प्रमुख मागण्या, पगारवाढ झाली पाहिजे, कोविड भत्ता मिळाला पाहिजे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये कर्मचाऱ्याचा कुठलाही पी एफ कट झालेला नाही, तो प्र पहिल्यांदा तो कटिंग झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सध्या सध्याचा जो सेवा पुरवठादार आहे तो आमच्याकडून बारा तासाचं काम करून घेते, पण आम्हाला सध्या सेवा सेवा पुरवठादाराला आठ तासाच्या वेतनाचा मोबदला देण्यास आम्हाला सांगितलं, परंतु बारा तासाचं काम करून आम्हाला आठ तासाचा मोबदला देतोय. त्याच्यामुळे आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की आठ तासाच्या काम पण करून घ्यावं आणि आठ तासाचं वेतन पण द्यावं, या प्रमुख आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास
मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही पूर्ण सगळे संपामध्ये आमरण उपोषण करू आणि पूर्ण गाड्या स्टॉप करणार आहेत.
प्रमुख मागण्या दोन हजार चौदा पासून सतरा पर्यंत आमचा पी एफ कंपनीने जमा केलेला नाही, तो जमा करावा आणि समान काम समान वेतन द्यावा, समान वेतन द्यावा आणि जे आमचा इन्शुरन्स नाही आहे तो इन्शुरन्स द्यावा, आमचा ई एस आय सी नाही आहे ई एस आय सी द्यावा आम्हाला. आणि जे कंपनी आमच्याकडनं बारा तास काम करून घेते आणि जे आठ तासाची पगार आम्हाला देते ते वरच्या चार तासाचा फरक आम्हाला देण्यात यावा, या आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास
मागण्या मान्य नाही झाल्यास आमचा हे आंदोलन चालत राहील.
आपलं नाव सांगा ना.
माझं नाव दस्तगीर शेख.
आज रोजी एक जुलै रोजी सर्वजण आम्ही पायलट उपोषण करता उपोषणला बसला असता आमच्या प्रमुख मागण्या ज्या असतील ते समान काम समान वेतन ते आम्हाला लागू करण्यात यावे. आणि आजपर्यंत दोन हजार चौदापासून ते सतरापर्यंत पी एफ आज तागायत दिलेलाच नाही, जमाच केलेला नाही. नंतर आमचा जो काही विमा असतो ते विमा आम्हाला भेटलेला नाही. नंतर जे गाड्या जी ही झाल्या जीर्ण झाल्यात बऱ्यापैकी, त्या गाड्यावरती आमचे पायलट काम करतात, तर बऱ्याच गाड्या आज पेट घेत आहेत, काय गाड्या आतमध्ये बंद पडत आहेत, बऱ्याच गाड्या जीव होतात आहे. त्यामुळे आमच्या पायलटच्या जीवाशी म्हणजे धोका निर्माण होत आहे. तरी त्या सर्व गाड्या जीर्ण झालेल्या जमा करून नवीन गाड्या देण्यात याव्या. आणि आत्ताच आलेल्या माहितीनुसार आम्हाला कंपनीने आज तागायत कुठल्याही म्हणजे कंपनीने कुठल्याही पायलटला व्यवस्थित म्हणजे रीते पेमेंट किंवा कुठले सेवा व्यवस्थित पुरवलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत जे झाले झाले, पण इथून तरी आम्हाला पूर्ण सेवा व्यवस्थित द्यावी आणि प्रत्येक पायलटला त्यांचा भत्ता, त्यांचे पगार, त्यांचं जे काय असेल त्यांच्या म्हणजे हेल्थ इन्शुरन्स या सगळ्या अदा कराव्या आणि नंतर आम्ही ती ते करायला उपोषण किंवा आंदोलन सोडायला तयार आहेत. पण आत्ता आलेल्या माहितीनुसार कंपनीने आम्हाला चार तारखेची डेडलाईन दिली की चार तारखे.